नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात ही होणार आहे. राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. तर मित्रांनो, राज्यात पुढील 3 ते 4 दिवस पावसाचा अंदाज कसा असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच राज्यात आज आणि उद्या राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये पाऊस हा होणार आहे याविषयीचा सविस्तर आढावा आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील कोकणपट्टीमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर आणि तसेच कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात ही होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगरच्या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह आपल्याला आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान तसेच उद्या देखील झालेला आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर हा आजपेक्षा जास्त वाढणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेडच्या भागात आपल्याला आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील आज उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा काही भागांमध्ये होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज उद्या झालेला हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, 7 तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर हा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 7 ते 15 ऑगस्टच्या दरम्यान हा पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत आज, उद्या आणि परवा राज्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मराठवाड्यात मात्र आपल्याला नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये आणि लातूरच्या भागात मोठा जोरदार पाऊस हा आज रात्री झालेला हा पाहायला मिळू शकतो. या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त राहू शकतं. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला आज रात्री ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्यापासून विदर्भातील काही भागांमध्ये चांगल्या दर्जाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, राज्यात 6, 7, 8 ऑगस्ट रोजी देखील राज्यातील स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र 8 आणि 9 ऑगस्टपासून राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस हा राज्यात वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.